ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात जे आंदोलन कल्लहिप्परगा इथे आमचे तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख आनंद बुक्कानोरे उपोषण करते, त्यांच्याबरोबर महांतेश हत्तुरे शेतकरी नेते हे या ठिकाणी कल्लहिप्परगा येथे दिनांक 24 तारखेपासून जे शेतकऱ्याच्या संदर्भात, MIDCच्या संदर्भात, अनेक विविध मागण्यांच्या संदर्भात कल्लहिप्परगा येथे जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला प्रशासन गांभीर्याने बघत नाही, गांभीर्य घेत नाही. आंदोलनकर्त्यामध्ये महांतेश हत्तुरे यांची प्रकृती खालावलेली आहे. त्याला सर्वस्वी जबाबदार जे आहे ते प्रशासन आहे. आणि जर आंदोलनकर्त्याला काय झालं तर ह्यांच्यावरती आम्ही 302चा गुन्हा दाखल करू, असा प्रशासनाला आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत. लवकरात लवकर जर आंदोलनकर्त्याच्या मागण्या मान्य नाही केले तर 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही सोलापूर रोड रस्ता रोको करणार आहोत. हे प्रशासनाने याबाबतची काळजी घ्यावं आणि योग्य ते निर्णय घेऊन आंदोलनकर्त्याचं संप या ठिकाणी थांबवण्यात यावं, असं मी त्यांना जाहीर सांगत आहे.